अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र सारामृताचे पारायणाची योग्य पद्धत काय आहे, पारायण कसे करावे. बघा, आता नवीन सेवेकरी असेल तर त्यांना खूप इच्छा आहे की आपण छान सेवा करायची आहे. तर नवीन सेवेकरी ज्यांना गुरुचरित्र पारायण बसण्याची म्हणजे बसू शकत नाहीत किंवा इच्छा असतानाही बसू शकत नाही, तर बघा आता पुण्यतिथी येत आहे स्वामी समर्थाची, तर आपण गुरुचरित्र सारामृत ही ग्रंथ तुम्ही वाचला तरी चालतं किंवा 20 ते 26मध्ये आपल्याला 7 दिवसाचं पारायण करायचं आहे. तर तुम्ही <clears throat> Gurucharitra सारामृतामध्ये फक्त 21 अध्याय आहे. खूप सोपा साधा सिंपल म्हणजे अध्याय आहेत आणि छोटे अध्याय आहेत, तुम्ही ते नक्कीच करू शकता. आणि बघा, ते गुरुचरित्र सारामृताचे म्हणजे खूप प्रभावी ग्रंथ आहे आणि त्याच्यामध्ये श्री स्वामी समर्थांच्या लीला दाखवल्या आहेत. आता जे कोणी नवीन स्वामी सेवेकरी आहे तर त्यांनी गुरुचरित्र सारामृताचं नक्की पठण करावे, त्यांचे चिंतन नामस्मरण नक्कीच करावे. खरंच ते लवकर त्याची लाभ मिळतो आणि फलश्रुती पण खूप छान आहे. त्यामध्ये प्रत्येक अध्यायामध्ये त्यांची लीला दाखवल्या आहेत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या. त्याच्यामुळे गुरुचरित्र सारामृत खरंच खूप छान ग्रंथ आहे आणि खूप प्रभावी ग्रंथ आहे. तर तुम्ही हे ग्रंथ नक्कीच पठण करावे. 7 दिवसाचं पारायण करताना आपण प्रत्येक दिवशी 3-3 अध्याय वाचायचा आहे. बघा, 7 दिवसामध्ये तुम्ही हे 3 अध्याय वाचू शकता आणि शेवटी 26 तारखेला याची सांगता करायची आहे. त्या दिवशी तुमची यथाशक्ती दानधर्म करा, छान उद्यापन करा, कोणी म्हणजे प्रसादाचं वाटप करा. खूप छान सोहळा हे आहे, खरंच खूप छान प्रभावी सेवा पण आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच नवीन सेवेकरी असाल तर तुम्ही नक्कीच करू शकता. गुरुचरित्र सारामृताला काही आपल्याला असं नाही आहे की त्याला आपण नेहमी आपल्या नित्यसेवेमध्येही करू शकता. त्याला काही वेळ असे बघायची गरज नाही आहे, कारण श्री स्वामी समर्थाची सेवा करताना आपल्याला काही वेळ काळ काही नसतं किंवा आपण सोमवारी किंवा गुरुवारीही चालू करू शकतो. तर आपण नित्यसेवेमध्ये पण 3 अध्याय घेतो रोजचे. तर बघा, श्री गुरुलीला अमृत आणि श्री स्वामी चरित्र सारामृत अतिशय प्रभावी ग्रंथ मानले गेले आहे. ते नित्य नियमाने पालन केल्यास तत्काळ त्याचे फळ मिळू शकते, कारण खूप छान प्रभावी सेवा आहे. पारायण करण्याची इच्छा असल्यास करावे. योग्य पद्धत आणि फलश्रुती काय असेल ते आपण पाहूया. तर बघा, महाराजांचे न चुकता सेवा करणे किंवा आपल्या स्वामीशी घरातील सदस्य असल्यासारखे संवाद साधतात, आपले दुःख स्वामींना सांगतात, अडचणी समस्या सांगतात, यश प्रगती झाली तरी स्वामीचरणी अर्पण करतात. स्वामीचीच कृपा आहे अशी भावना कायम ठेवून स्वामी सेवा अवतरित पणे सुरू ठेवतात आणि स्वामीवर सगळी चिंता सर्व सोडून करतात. आपले कर्तव्य काम अगदी प्रामाणिकपणे अनेक जण करतात आणि स्वामींची सेवा करण्याच्या दृष्टीने अनेक गुरुलीला अमृत, स्वामी सारामृत नियमित पारायण करत असतात. ज्यांना पहिल्यांदा पारायण करायची इच्छा आहे, सर्वप्रथम यांचे नियम, पारायणाची योग्य पद्धत, पारायण कसे करावे, कधी सुरू करावे, पारायण झाल्यावर काय करावे, या गोष्टी खरंच नक्कीच तुम्ही या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे.
आहे.
येत्या 20 तारखेपासून म्हणजे 20 एप्रिलपासून तुम्ही हे स्वामीचे सारामृत ही तुम्ही पारायणाला बसू शकता. बघा, त्या दिवशी आपल्याला एका बैठकीत जर तुम्हाला 21 अध्याय वाचू शकत असाल तर नक्कीच वाचा. म्हणजे 1 ते 21 अध्याय वाचले म्हणजे एक पारायण तुमचं कंप्लीट होते. म्हणजे तुमचे असे 7 पारायण होतात. म्हणजे 20 ते 26 तारखेपर्यंत तुमचे 7 पारायण होतात. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही 1 ते म्हणजे 3-3 अध्याय घ्यायचे आहेत. तर म्हणजे 3 अध्याय घेतले तर 21 अध्याय 7 दिवसात नक्कीच पूर्ण होतात. त्याच्यामुळे असे पारायणाची पद्धत पहिली आहे. तर बघा, सकाळी जी देवपूजा नित्यनेमाने आपण करतो ते सकाळी स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला पूजा पाठ करायची आहे, स्वामीचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्वामीचं म्हणजे आपल्याला जी काही असं स्वामी म्हणजे दाखवल्याप्रमाणे अशी पूजा मांडणी केली तरी चालतं. स्वामीची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. त्यानंतर लाल वस्त्र आहे अंथरायचं आहे, त्याच्यावर आपल्याला मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. आपण जे दिवा लावणार 7 दिवसाचा ते अखंड दिवा लावा, एक समयी लावा. त्यानंतर आपल्याला जे काही पारायण झालं की तुमचं म्हणजे अध्याय ग्रंथ वाचून झाला की त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. जे काही तुम्ही बनवता घरामध्ये तर तेच नैवेद्य दाखवायचं आहे. तर आपल्या त्या ग्रंथाला पण फूल व्हायचं आहे, धूप दीप दाखवायचं आहे. मनापासून पोथीला नमस्कार करून पारायणाची सुरुवात करायची आहे. बघा, जर तुम्ही संकल्पयुक्त पारायण करत असाल तर उजव्या तळहातावर पळीभर पाणी घेऊन आपले नाव, तिथी, दिनांक, वार याचा उल्लेख करायचा आहे आणि कोणत्याही इच्छेपूर्तीसाठी तुम्ही पारायण करत आहे तर ती इच्छा बोलायची आहे, स्वामींना सांगायचं आहे आणि हा संकल्प करून तो उद्देश सफल व्हावा म्हणून श्रीची प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पळीभर हातात घेतलेले पाणी त्या ताटात सोडून द्यायचे आहे आणि किंवा ते पाणी निर्माल्य किंवा आपल्या झाडांना पाणी टाकायचं आहे. तर असा संकल्प करायचा आहे.
आपण संकल्प
केल्यानंतर आपण जे काही आहे श्री स्वामी समर्थ साक्षात आपल्याला समोर बसलेले आहे असा भाव असावा, चित्त प्रसन्न असावे. वाचन झाल्यावर स्वामीला गंध, हळद, कुंकू आणि फुले अर्पण करावी. धूप दिवे दीप नैवेद्य दाखवून आरती करावी. मनोभावे ग्रहण करावा. ते प्रसाद जे काय आहे ते सगळ्यांना वाट करायचं घरच्या सदस्यांना. आणि पारायणची सांगता झाल्यावर तुम्हाला जे काही सांगितलं ते यथाशक्ती दान करायचं आहे. तर बघा, वाचन करताना मन एकाग्र ठेवायचं आहे, इतर म्हणजे विचारांना दूर ठेवायचा आहे. शब्दाचा उच्चार योग्य रीतीने करावा, वाचनाचा अर्थ समजून घेऊन त्याचा विचार करावा. पारायण करताना भक्तिभावाने वाचन करावे, पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण करावे. पारायणाच्या काळात सदाचार राहावे. म्हणजे बघा, ह्या गुरुचरित्र सारामृताला आपल्याला काही नियम नाहीत, फक्त आपण त्या काळामध्ये वादविवाद, भांडण तंटे टाळावेत आणि जी काही तुम्ही मांसाहार करत असाल तर ते नक्की म्हणजे ते 5-7 दिवस करायचं नाही आहे, म्हणजे आपले सांगता होईल आपण घरामध्येही कुणाला करू द्यायचं नाही आहे, कारण ते नक्की पाळा, तेवढंच नियम आहेत. कारण गुरुचरित्र सारामृताला जास्त नियम नाही आहेत आणि त्या काळामध्ये खरंच आपण फक्त श्रीचे नामस्मरण करायचे आहे. सकाळ संध्याकाळ तुम्हाला जसा वेळ भेटेल तसा तुम्ही नाम जपमाळ करायचा आहे, तारक मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्हाला शक्य नाही झालं 11 वेळेस तर तुम्ही एक वेळेस तरी तारक मंत्र किंवा एक वेळेस तरी जपमाळ 108 माळ जी जप असते तर ते करायचं आहे. त्याचं चरित्र ग्रंथाचे आशय लक्षात घेऊन त्यावर चिंतन आत्मपरीक्षण करावे.
गुरुचरित्र हा सारामृत जे हा ग्रंथ आहे तर एका घरातील कोणत्याही एका व्यक्तीने जरी केलं तरी खरंच त्याचा लाभ पूर्ण कुटुंबाला मिळतो. त्याचं कुटुंबातील सुख समाधान आनंद नेहमी वातावरण चांगलं राहतं. बघा, ह्या ग्रंथ कुणीही करू शकतो, म्हणजे बघा पुरुष करू शकतो, महिला करू शकतात, विद्यार्थीही करू शकतात. बघा, लहान लहान मुलंसुद्धा पारायणलाही बसतात. तुम्ही जर मठात जर गेलात तर ना सगळेही पारायणला बसलेले असतात, तर तिथे खरंच खूप छान पारायण आहे. तुम्ही जे कोणी नवीन स्वामी सेवेकरी आहेत किंवा तुम्हाला सेवेत यायचं आहे स्वामीच्या, तर त्यांनी हा ग्रंथ नक्कीच वाचावा, कारण सारामृत हे नक्की जीवनाचं अमृत करणारी सेवा आहे.
या पारायणामुळे मन शांत, प्रसन्न, एकाग्र होते. नकारात्मक विचारापासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारसरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा, आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. आपली इच्छा पूर्ण झाल्यास आपल्या म्हणजे इच्छा पूर्ण होण्यासही मदत होतात. संकटावरही आपल्याला मात करता येते. बघा, कुठलेही नकळत संकट येतात तर त्याचे निवारण आपले स्वामी महाराज करतात. आपल्या बघा, आपल्या जी काही आपल्या समजा आपल्याकडून काही चुका झाल्या किंवा आपल्याकडून काही देवाचा कोप झाला तर आपले महाराज त्याचे सारून घेतात किंवा त्याचे संकटावरही आपल्याला मात होते किंवा आपल्या अडचणी दूर होतात. कुटुंबात सुख, समृद्धी, प्रेमभाव वाढतो, समाधान प्राप्त होते. क्षमाशीलता, सहनशीलता, सकारात्मकता, विचारसरणी विकसित होते आणि जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन विकसित होण्यास मदत होते. त्यामुळे ही नक्कीच फलश्रुती आहे हे सारामृत पठण करण्याचं. तर हे पठण करताना खरंच त्याचं मनन, चिंतन आणि जे काही तुम्ही वाचता तर त्याचं नीट अर्थ समजून वाचलं तर खरंच खूप तुमच्या जीवनामधले जी काही संकटं असतील ते नक्कीच दूर होतात. जर हे लहान मुलांनी जर पारायण केलं तर त्या मुलामध्ये खरंच गुण विकसित होतात, म्हणजे चांगले गुण विकसित होतात, एकाग्रता त्यांची वाढते, स्मरणशक्ती वाढते, नैतिक मूल्ये शिकतात, भाषा शब्दसंग्रह सुधारतो, त्यांचा आत्मविश्वास वाढतो किंवा धार्मिक आणि आध्यात्मिक भावनाही जागृत होतात. त्यामुळे ही ग्रंथ वाचण्यामध्ये खरंच खूप चांगलं आहे. जे कोणी हा ग्रंथ वाचलेले आहेत, आता बरेच मी अनुभव माझे आहेत, मी हा नेहमी ग्रंथ वाचते. नित्यसेवेमध्ये माझे ते रोजचे 3 अध्याय तर नक्कीच असतात. त्यामुळे मला ह्याची फलश्रुती खरंच मिळाली आहे. माझं खूप म्हणजे अनुभव आलेले आहेत. त्यामुळे नवीन सेवेकरी असाल किंवा तुम्ही स्वामी सेवा करत आहे तर तसे आपल्या पुण्यतिथीनिमित्त
पुण्यतिथीनिमित्त आपण हे गुरुचरित्र सारामृत हे मराठीमध्ये मिळतं. तर हे जे आहे ग्रंथ तुम्हाला स्वामीच्या केंद्रात किंवा मठात भेटू शकतो. तर ह्या ग्रंथ आणायचा आहे आणि आपल्याला ह्या रविवारपासून नक्कीच आपल्याला सेवेला लागायचं आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला योग्य पद्धत सांगितली आहे, गुरुचरित्र सारामृत कसं करावे हे तुम्हाला सांगितलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.